नमस्कार. सरळ सरळ भाग 7 मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपला आजचा विषय महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक 2024, जखमेपेक्षा उपचार गंभीर असा आहे. नमस्कार. ऐसे तौर तरीके मुझे भाते नहीं, ऐसे तौर तरीके मुझे भाते नहीं, जिसमें न्याय गरीबों के हक में आते नहीं, जिसमें न्याय गरीबों के हक में आते नहीं. महाराष्ट्र सरकारने डिसेंबर 2024च्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सुरक्षा विधेयक 2024 मांडले आहे. या विधेयकाचे कायद्यात रूपांतर अजून झालेले नाही. या विधेयकावर 1 एप्रिल 2025 पर्यंत सूचना मागविण्यात आल्या आहे. यामध्ये आतापर्यंत किती सूचना आल्या हे जाहीर करण्यात आले नाही. मात्र हे विधेयक संपूर्ण राज्यात बहुचर्चित ठरले आहे. या विधेयकाची महाराष्ट्र राज्याला खरंच गरज आहे का? या विधेयकाचा वापर विधायक मार्गाने होणार आहे का? या विधेयकामुळे कोणाला तरी कोंडीत पकडायचं, अडचणीत आणायचं हे काम जास्त होणार आहे, याबाबत शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहे. वास्तविक महाराष्ट्र सरकारला असे वाटते की या विधेयकामुळे प्रशासनाला एक व्यापक अधिकार दिले गेले पाहिजे. मग हे विधेयक आहे तरी काय? या विधेयकाच्या विरुद्ध संपूर्ण राज्यातील विविध पत्रकार संघटना उभ्या ठाकल्या आहेत. त्यांनी मोर्चा, निवेदनं, निषेध करीत सर्व आंदोलनं केली आहेत आणि पत्रकार लोकांसाठी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा कायदा एक घाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. वास्तविक या विधेयकामधील तरतूदच फार गंभीर आहेत. या विधेयकाला तसा आधार जर म्हटला तर जम्मू काश्मीरमध्ये 1978 साली जनसुरक्षा विधेयक आणण्यात आलं होतं, त्याचा एक आधार आहे. त्यानंतर राज्याला लागून असलेले नक्षलवादाने प्रभावित असलेले छत्तीसगड, त्यानंतर ओडिशा आणि त्यानंतर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये हे विधेयक लागू करण्यात आलेलं आहे. तेव्हा महाराष्ट्रातही ते लागू करावं. नक्षलवादाचे दोन प्रकार करत असताना एक नक्षलवाद आणि एक अर्बन नक्षलवाद म्हणजे शहरी नक्षलवाद हा एक भाग वेगळा केला असता या विधेयकाने गैर संघटनांना तातडीने कारवाई करणे आणि संशयित व्यक्तींना तातडीने कठोर कारवाई करणे अशी तरतूद आहे. या विधेयकामध्ये एकूण 18 कलमे आहेत. यामध्ये 15, 16, 17, 18 ही कलमे खूप काही अधिकार प्रशासनाला देऊन जातात. यामध्ये एखाद्या व्यक्तीला जर का शंका म्हणून पकडण्यात आलं तर त्या व्यक्तीला 2 वर्षापर्यंत कोणत्याही न्यायालयात दाद मागता येणार नाही किंवा कोणत्याही न्यायालयाला त्यामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही. ही सर्वात मोठी अट आहे.
त्यानंतर या विधेयकाअंतर्गत सरकार कोणालाही गैरकायदेशीर ठरवू शकते. या विधेयकाच्या अंतर्गत कोणत्याही संघटनेला सरकार पायबंद घालू शकते. अशा पद्धतीचा व्यापक अधिकार असलेला हा विधेयक आहे. परंतु हे सर्व सरकार विरोधी असलेल्या लोकांना किंवा सरकार विरोधी लिखाण करणाऱ्या पत्रकारांना अडचणीचं होणार आहे. त्यांच्या मते भारतीय संविधानानुसार कलम 19 मध्ये जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे, घटनेनुसार जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य देण्यात आलं आहे, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हे विधेयक घाला घालते, हे विधेयक त्याला भंग करते, अशा पद्धतीचा सूर निघत आहे. तेव्हा या विधेयकावर पुन्हा नव्याने चर्चा व्हावी असं सर्वांना वाटत आहे. वास्तविक येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकार या विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये करण्याच्या प्रयत्नात राहील, परंतु त्यापूर्वी संपूर्ण जनतेला हे विधेयक कळायला पाहिजे, हा कायदा येऊ घातला आहे तो कळायला पाहिजे. या उद्देशाने याचा पुनर्विचार व्हावा अशा पद्धतीची मागणी जोर धरत आहे आणि शासन या विधेयकाचा गैरवापर करेल अशी शंका मोठ्या प्रमाणात व्यक्त केल्या जात आहे. तेव्हा जनतेच्या मनातून शंका निरासन केल्याशिवाय या विधेयकाचा कायदा करू नये अशी अपेक्षा व्यक्त करताना मला एक शेर या ठिकाणी आठवतो. सही सही है भले ही कोई इसके खिलाफ हो, सही सही है भले ही हर कोई इसके खिलाफ हो, और गलत गलत है भले ही हर कोई इसके पक्ष में हो, भले ही हर कोई इसके पक्ष में हो. जेव्हा चुकीचं आहे तेव्हा सर्वांनी, फक्त पत्रकारांनीच नव्हे तर सर्वांनी उभे ठाकले पाहिजे असं या ठिकाणी सांगावं असं वाटतं. धन्यवाद.